नमस्कार मंडळी, मी शुभांगी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी घेऊन आली आहे खास नवरीसाठी सासरच्या मंडळींना खुश करणारे दहा अफलातून उखाणे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला उखाणे आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उखाणे सुरू करूया. उखाणा एक. माहेरी साठवले मायेचे मोती. माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. उखाणा दोन. कामाची सुरुवात होते श्रीगणेशापासून. कामाची सुरुवात होते श्रीगणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. उखाणा तीन. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. उखाणा चार. छनछन बांगड्या छुमछुम पैंजण. छनछन बांगड्या छुमछुम पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. उखाणा पाच. संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान. संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. उखाणा सहा. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. उखाणा सात. आईबापाने वाढवलं मैत्रिणीने घडवलं. आईबापाने वाढवलं मैत्रिणीने घडवलं, रावांचं नाव घ्यायला ननंदबाईंनी अडवलं. उखाणा आठ. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. उखाणा नऊ. परिवार खुश राहील जोडून नाती घट्ट. परिवार खुश राहील जोडून नाती घट्ट, राव पुरवतील आता माझा सर्व हट्ट. उखाणा दहा. खमंग चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप. खमंग चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, रावांचं नाव घेऊन ओलांडते मी माप.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.